आपण काय सांगशाल विद्यार्थ्यांना आणि पालकांना?
मी विद्यार्थ्यांना आणि पालकांना असं सांगू इच्छितो की आपल्या बाकी अडचणीला बाजू ठेवून शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे आणि हे शिक्षणाला महत्त्व देत असताना शिक्षणाचा प्रत्येक क्षण आपल्या जीवनात कधीतरी कामी येत असतो आणि त्यांनी शिक्षण घेऊन अत्युच्च पदापर्यंत पोहोचलं पाहिजे. माझं विद्यार्थ्यांना असं मार्गदर्शन असेल की त्यांनी शिक्षण घेत असताना कुठल्याही गोष्टीला किंवा अपयशाला माघार घेऊ नये आणि त्यानं त्याच्या शिक्षणासाठी भविष्यामध्ये सतत प्रयत्न करावे आणि प्रयत्न कधीही वायफळ जात नाहीत. ते प्रयत्न त्याच्या जीवनामध्ये हमेशा कामाला येत असतात आणि त्यानं त्याच्यासाठी ते यश मिळवण्यासाठी हमेशा हार्डवर्क केलं पाहिजे आणि कोणतंही काम सक्सेस होण्यासाठी अगोदर त्याचा गोल निश्चित केला पाहिजे. त्यांनी त्याचा गोल निश्चित करून त्या गोलच्या मार्गानं मार्गस्थ झालं पाहिजे असं मला वाटतं.
आणि त्यांचं सहकार्य काय असेल तुमचं?
खूप चांगला प्रश्न आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांची अशी काही अडचण असेल, समजा आता एका मुलीच्या शिक्षणाबद्दल सेवा संघाने केलेलं आहे, तर त्यांनी सेवा संघा असे जर कोणी विद्यार्थी असतील की जे शिक्षणासाठी घेऊ शकत नाहीत, त्यांचे नातेवाईक नाहीत, त्यांचे आज जरी नातेवाईक असले तरी मदत करत नाहीत, असे जर कोणी असतील तर त्यांनी सेवा संघामार्फत त्यांनी शिक्षणासाठी विनंती केल्यानंतर त्यांना सेवा संघामार्फत व आमच्या मार्फत त्यांना त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलून त्यांना मदत केली जाईल.
Thank you sir.